नमस्कार, मी कविता. आपल्या गच्चीवरच्या परसबागेत आपल्याला आज किती भाज्या मिळाल्या ते आज आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच काकडी खिरे खायला आवडतात, तर मी सुद्धा माझ्या परसबागेत या खिरे लावले होती. यांना एक महिना झाला आणि आता खिरेसुद्धा लागायला लागले आहेत. बघा किती छान मस्त घरचीच मला ऑर्गॅनिक खिरे मिळू लागले आहेत. खिरे आणि काकडी ही खूप लवकर येणाऱ्या भाज्या आहेत. याला फक्त 1-1.5 महिन्यातच काकड्या आणि खिरे येऊ लागतात. ग्रोबॅगमध्ये लावल्यावर सुद्धा छान मला खिरे मिळू लागले आहेत. तुम्ही जर उन्हाळी भाज्या लावत असाल तर खिरी आणि काकडीसुद्धा लावा. उन्हाळ्यामध्ये काकड्या खूप छान येतात. आपल्या गच्चीवरच्या परसबागेतील दुसरी भाजी ही रानभाजी लावण्याचा मी प्रयत्न केला आहे. ही घोळची भाजी आहे. घोळीच्या भाजीच्या बिया कशा काढायच्या तो सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो नक्की बघा. आपल्याला बाजारात या रानभाज्या मिळत नाही, म्हणून मी आपल्या गच्चीवरच्या परसबागेत हे थोड्याफार रानभाज्यासुद्धा लावण्याचा आता प्रयत्न करत आहे. ग्रोबॅगमध्ये लावल्यावर सुद्धा मस्त आली आहे ही घोळची भाजी. तुम्ही खाल्ली आहे का ही भाजी? खाल्ली नसेल तर नक्की खा, एकदम चविष्ट लागते. चवीला ही थोडी खट्टी असते, म्हणून ही भाजी आपण खायला हवी. प्रत्येक ठिकाणी ह्या भाज्या बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे ही भाजी कशी बनवली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण आपल्या गच्चीवरच्या परसबागेत काही टमॅटोचे झाडे लावली होती, त्याची टमाटेसुद्धा आता मस्त पिकू लागली आहेत. तर आपण थोडेफार टमॅटोसुद्धा काढून घेऊया. या झाडांना टमॅटो भरपूर लागली होती, पण आपल्या गच्चीवर माकडं येतात आणि ते माकडं या टमॅटो खाऊन गेली होती. तरीसुद्धा थोडीफार टमॅटो शिल्लक राहिले आहेत, ते मी आज काढून घेणार आहे. थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याला आपल्या घरी अशा भाज्या लावल्याने थोड्याफार भाज्या मिळत राहतात. ह्या भाज्या आपण ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवल्यामुळे यांचा स्वाद देखील खूप छान येतो. आपले पूर्वज अशा सेंद्रिय पद्धतीने शेती करायचे.
म्हणून त्या भाज्यांना भरपूर चव होती. आपण हल्ली असं म्हणतो, काही भाज्यांना चवच राहिली नाही, तर ती याच्यामुळेच की आपण आता सेंद्रिय पद्धतीने कुठल्याही भाज्या खात नाही. सर्व भाज्या आपल्यापर्यंत केमिकल पद्धतीनेच पिकवलेल्या मिळतात. झाडी वाढवण्यासाठी मला सांडगे करायचे आहेत, त्याच्यासाठी मी थोडी कोथिंबीरसुद्धा आज घेऊन घेतली आहे. माझ्या घराला छोटेसे गार्डन देखील आहे. त्या गार्डनमध्ये मी ही तूर लावली होती आणि आता मस्त तुरीला शेंगासुद्धा लागल्या आहेत. ज्याप्रमाणे शेतात तुरीला शेंगा लागतात त्याचप्रमाणे माझ्या गार्डनमध्ये तुरीला शेंगा लागल्या आहेत. बघा, मला आज एवढ्या शेंगा मिळाल्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.